नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. फार पूर्वी मी जेव्हा जळगावला राहत असे, आमच्या बळीरामपेठेत एक छोट्याशा घरामध्ये गुजराती जोडपं राहायचं. दोघं नवरा बायको आणि त्यांना दोन मुलं. त्यांचं किराणा दुकान होतं. पुढे मुलं मोठी झाली. मुलं मोठी झाल्यानंतर मोठ्या मुलाचं लग्न झालं, पण घर अगदी छोटंसं, म्हणून त्यांच्या चाळीत ज्या दोन वेगवेगळ्या ठिकाणी रूम्स होत्या त्यापैकी एका रूममध्ये तो मुलगा आणि त्याची पत्नी रात्री मुक्कामाला जायचे आणि सकाळी उठून यायचे, कारण एकाच खोलीमध्ये वन रूम किचनमध्ये सारे एकत्र शक्य नसायचं. त्यानंतर दुसऱ्या मुलाचं लग्न झालं, त्यांची आणखी दुसरी खोली होती, तिथे तो दुसरा मुलगा झोपायला जायचा. हे आम्ही दररोज बघायचो की रात्री आपलं सगळं काम आटोपलं, त्यांचं जेवण झालं की दोघं नवरा बायको त्या खोलीकडे जायला निघायचे आणि सकाळी सात आठ वाजता ते आपल्या घरी यायचे. मित्रांनो, भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदेची शिवसेना, अजितदादांची राष्ट्रवादी यामध्ये मोठं कमालीचं साम्य आहे. म्हणजे येथे देखील तोच प्रकार आहे की भारतीय जनता पक्ष आणि शिंदे शिवसेना, अजितदादा राष्ट्रवादी यात काहीही फरक नाही, कुठलाही फरक नाही. एकाच नाण्याच्या या तीन बाजू आहेत. हे मी तुम्हाला आधी पण सांगितलेलं आहे आणि तेच नेमकं सत्य आहे. अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांचे पूर्वी त्यांच्याच पक्षातले श्रेष्ठी होते. दादांचे अर्थातच काका शरद पवार आणि शिंदेंचे अर्थातच आनंद दिघे किंवा त्यानंतर उद्धव ठाकरे, त्याआधी बाळासाहेब ठाकरे असे श्रेष्ठी होते. आता या दोन्ही पक्षांच्या भूमिका वेगळ्या असल्या, त्यांचे विचार वेगवेगळे असले तरी तिघांचेही श्रेष्ठी कॉमन आहेत. शिंदे, फडणवीस आणि अजितदादा कुठलाही निर्णय शहा आणि मोदी यांना विचारल्याशिवाय पुढे रेटत नाहीत. किंबहुना ज्या पद्धतीनं कोणते निर्णय घ्यायचे, कशा पद्धतीनं संघटना पुढे चालवायची, पक्ष वाढवायचा, त्या फडणवीसांना दिल्लीतून सांगितलं जातं तेच या दोघांच्याही बाबतीमध्ये घडतं आणि त्याचाच नेमका फायदा मला असं वाटतं की एकनाथ शिंदे यांनी घेणं गरजेचं आहे. अजितदादांची एक स्टाईल ठरलेली आहे, त्यांच्या पक्षाचं ध्येय धोरण त्यात कुठलाही बदल झालेला नाही, बदल केलेला नाही, फक्त शरद पवार मायनस राष्ट्रवादी असं ते दृश्य आहे. एकनाथ शिंदेच्या बाबतीमध्ये मात्र बराचसा फरक पडला आहे. म्हणजे शिंदेंना आपली गरज आहे हे त्यांच्या संगतीनं बाहेर पडलेल्या प्रत्येक नेत्याला माहिती आहे. त्यातले काही मंत्री झाले, काही आमदार झाले, काही खासदार झाले, काही पदाधिकारी आहेत, काही संघटनेत व्यस्त आहेत आणि त्याचाच ते सारेच्या सारे प्रचंड गैरफायदा घेत आहेत. आणि ज्या पद्धतीनं गैरफायदा घेत आहेत ते फारसं चांगलं दृश्य नाही. भविष्यात शिंदे यांना त्याचा मोठा दगाफटका होऊ शकतो. शिंदे यांना भारतीय जनता पक्षामध्ये केव्हाच प्रवेश मिळाला असता, पण ते नेमकं शहा आणि मोदी किंवा फडणवीस यांना करायचं नाही. किंबहुना ही सारीच्या सारी, हे सारं नियोजन, ही सारी युक्ती क्लुप्ती हे त्या फडणवीसांचं डोकं होतं. मी तुम्हाला सांगतो, दोन्ही पक्ष वेगळे ठेवायचे, त्यांना आपल्यामध्ये सामील करून न घेता त्या त्या विचारांचे या राज्यातले जे कार्यकर्ते आणि नेते आहेत ते त्या ठिकाणी विराजमान होतील, बसतील, जाऊन मिळतील. ज्यांना राष्ट्रवादी किंवा काँग्रेसची धो ध्येय धोरणं आवडतात ते अर्थातच अजितदादांकडे, आणि शिवसेना विचारांचे ते सारे अर्थातच एकनाथ शिंदेंबरोबर. अगदी साधं सोपं सरळ गणित होतं आणि ते फडणवीसांनी आपल्या मनासारखं घडवून आणलं. आजही अनेकदा राष्ट्रवादी किंवा शिंदे सेनेचे जे त्यांना जाऊन मिळाले आहेत असे कितीतरी नेते त्यांनी त्या त्या पक्षांमध्ये प्रवेश घेण्यापूर्वी आम्हाला भारतीय जनता पक्षात यायचं आहे हे फडणवीसांना विचारलं, पण आम्ही तिघं वेगळे नाही, तुम्ही त्या दोन्ही ठिकाणी कसे योग्य हे फडणवीसांनी त्यांना समजावून सांगितलं. किंबहुना कुणाल पाटलांसारख्या कितीतरी आमदारांना, नेत्यांना आत्ताशी तुम्ही पक्षांतर करण्याची गरज नाही, योग्य वेळ आली की मी निरोप पाठवेल आणि तुम्ही कुठे बसायचं आहे काय बसायचं मी तुम्हाला सांगेल. अशा वारंवार सूचना प्रत्यक्ष भेटीमध्ये फडणवीस त्यांना करत असतात आणि ते कान देऊन मन लावून ऐकतात. विशेष म्हणजे जे काँग्रेसमध्ये आहेत पण ज्यांची जवळीक त्यातल्या बहुतेकांचीच साऱ्यांचीच जवळपास जवळीक ही अर्थातच फडणवीसांची आहे, फडणवीसांशी आहे. आणि फडणवीसांनी अमुक सारे नेते त्या काँग्रेसमधले तमुक सारे नेते कसे आपलेच आहेत हे नेमकं दादा आणि शिंदे या दोघांनाही सांगितलेलं आहे. त्यामुळे विरोधी पक्षातल्या नेत्यांचं देखील काम सत्तेतल्या आमदारांसारखं होत असतं, ही वस्तुस्थिती आहे. त्यांचा देखील पद्धतशीर विकास सुरू आहे. म्हणजे कुणाल पाटलांचं त्यांच्या मतदारसंघामध्ये कुठलंही काम अडणार नाही. सतेज पाटील असतील किंवा विश्वजित कदम असतील, असे कितीतरी आज त्यांना प्रवेश देण्याची गरज नाही हे फडणवीस ओळखून आहेत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा की शिंदे यांनी फडणवीसांना एका दृष्टीनं गळ घालायला पाहिजे की कुठेतरी त्या संघटनेच्या दृष्टीने किंवा संघटना बांधताना ते आणि डॉक्टर श्रीकांत माझा अत्यंत आवडता माणूस, दोघांच्याही ते सारं आवाक्याबाहेर गेलेलं आहे. त्यांच्या सभोवतालचे किंवा त्यांच्या संगतीनं सामील झालेले मंत्री, राज्यमंत्री, आमदार, खासदार, नेते, स्थानिक नेते, काही महत्त्वाचे पदाधिकारी हे हाताबाहेर गेले आहेत. म्हणजे अगदी अलीकडे मी त्या अहिल्या पोळ यांची संजय राठोड यांच्या बाबतीमध्ये क्लिप ऐकली, एकही वाक्य खोटं नाही. त्या बाईनं संजय राठोड यांना कसं चपलेनं बदडलं पाहिजे हे स्पष्ट शब्दात सांगितलं आहे. आणि क्लिप येऊन कितीतरी दिवस झाले तरीही संजय राठोड यांची तिच्यावर अब्रू नुकसानीचा खटला दाखल करण्याची ताकद नाही, ताकद होणार नाही. कारण हे असेच सारे संजय राठोड आहेत ज्यांचं नागडेपण या समाजासमोर उभं आहे आणि तेच नेमकं शिंदे बाप बेट्यांना असह्य झालं आहे. त्यासाठी त्यांना महत्त्वाचा आणि मोलाचा सल्ला असा की संघटना कशी बांधल्या गेली पाहिजे त्या दृष्टीनं त्यांनी या ठिकाणी देखील मोदी, शहा आणि फडणवीसांचा सल्ला घेतला पाहिजे. किंबहुना पडद्याआड राहून जर भारतीय जनता पक्षाच्या काही नेत्यांनी किंवा काही संघाच्या महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांनी एकनाथ शिंदे यांची शिवसेना उभ्या राज्यात बांधून दिली तर मला असं वाटतं की त्यात काहीही चुकीचं नाही. शिंदे यांनी त्या पद्धतीनं फडणवीसांना सांगितलंच पाहिजे आणि फडणवीसांनी देखील त्यांना सहकार्य करून मोकळं केलं पाहिजे. दुसरा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असा मित्रांनो की शेवटी एक जुलैला ज्या पद्धतीनं अगदी सुरुवातीपासून मी तुम्हाला सांगितलं होतं की पुढले प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण असतील, त्यानंतर मी आगपाखड केली, लगेच निर्णय झाले आणि एक तारखेला धोधो पावसामध्ये म्हणजे शुभ संकेत असताना रविंद्र चव्हाण प्रदेशाध्यक्ष झाले. मित्रांनो, ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्ष आणि संघ परिवाराला भाजपचा प्रदेशाध्यक्ष अपेक्षित असतो, म्हणजे अत्यंत महत्त्वाच्या तीन गोष्टी त्यांना पाळायला पाहिजे. ज्या प्रदेशाध्यक्षांनी त्या बाबींकडे दुर्लक्ष केलं त्यांचं राजकीय दृष्ट्या प्रचंड नुकसान झालं आहे. भारतीय जनता पक्षाची स्थापना झाल्यानंतर रविंद्र चव्हाण हे बारावे प्रदेशाध्यक्ष आहे आणि ज्या प्रदेशाध्यक्षांचं लक्ष व्यक्तिगत श्रीमंतीकडे होतं, दुसरं म्हणजे भारतीय जनता पक्षामध्ये फार मोठ्या प्रमाणावर स्त्रियांचा वावर असतो. अगदी चांगल्या घरातल्या किंवा श्रीमंत घराण्यापासून तर अगदी झोपडपट्टीत काम करणाऱ्या स्त्रिया अगदी सहज तिथे वावरत असतात. त्यांना मनापासून भारतीय जनता पक्षामध्ये काम करायला आवडतं. आणि अशा वेळी जर प्रदेशाध्यक्ष स्त्री लंपट असेल किंवा त्याचं संघटनेकडे दुर्लक्ष दुर्लक्ष असेल, भारतीय जनता पक्षासाठी फंडिंग ऐवजी स्वतःच्या व्यक्तिगत श्रीमंतीसाठी देणगी जमा करणारा जर तो असेल आणि निर्व्यसनी नसेल तर अगदी आत्ता आत्ता अलीकडचे काही प्रदेशाध्यक्ष त्यांचे पायउतार झाल्यानंतर त्यांचं प्रमोशन वास्तविक अपेक्षित होतं, पण त्यांचे बारा वाजले.
जे संघाच्या विचारांच्या पावलावर पाऊल ठेवणार होते, कारण प्रदेशाध्यक्ष हा त्यांना शक्यतो संघातून लहानाचा मोठा झालेला हवा असतो आणि तेच आजपर्यंत नेमकं बहुतेक वेळा घडलं. बारापैकी एखादा दुसरा कदाचित संघाचा स्वयंसेवक नसेल, पण बहुतेक सारेच संघाच्या मुशीत किंवा भार अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या आंदोलनातून तयार झालेले. रविंद्र चव्हाण देखील त्याच पद्धतीचे, किंवा चंद्रकांत पाटील असतील, अगदी अलीकडले प्रदेशाध्यक्ष, आणि अर्थातच देवेंद्र फडणवीस. चारित्र्य, फंडिंग आणि निर्व्यसनी स्वभाव. मला असं वाटतं की या आधीचे अलीकडले जे या पठडीत बसणारे नाहीत ते रसातळाला गेले. एखादा दुसरा असेल सत्तेत, पण तो आज उद्याकडे त्याचे देखील बारा वाजल्याशिवाय राहणार नाहीत. भारतीय जनता पक्षामध्ये काम करणाऱ्या स्त्रिया आपली प्रॉपर्टी नाही हे प्रदेशाध्यक्षांनी लक्षात ठेवायचं असतं. जे सत्व आणि तत्व संघात पाळलं जातं तेच नेमकं प्रदेशाध्यक्षाला देखील पाळावं लागतं. सुदैवानं रविंद्र चव्हाण देखील त्याच संस्कारातले आहेत. सारं काही पक्षासाठी, थोडंफार घरासाठी. अर्थात कुठलेही पदपदकं मिळवण्याआधीच त्यांनी स्थानिक पातळीवर केव्हाच ते श्रीमंत होऊन बसल्या, त्यामुळे आता पक्षाच्या भरोश्यावर त्यांना पैसे मिळण्याची गरज नाही. जे काय असेल ते फक्त आणि फक्त भारतीय जनता पक्षाशी पक्षासाठी. त्यानंतर रविंद्र चव्हाण स्त्रीलंपट आहेत, बाईलवेडे आहेत, बायकांकडे जाऊन पडले आहेत, पुण्याला जात आहेत, तिकडे जात आहेत, तिकडे जात आहेत, गायब आहेत, कुठेतरी हॉटेलमध्ये बसले आहेत, असं कधीही नाही. मसाज करून घेत आहेत, नाही. अतिशय चारित्र्यवान माणूस, निर्भीड लढवय्या, निर्व्यसनी. चार दोन बदमाश असतात अवती सभोवताली, पण ते माझ्यासारख्यांनी कान टोचले म्हणजे ते हाकलल्या जातात, त्यांच्या ढोंगणावर पाय मारले जातात. तर मित्रांनो, एक उत्तम प्रदेशाध्यक्ष नक्कीच आता भारतीय जनता पक्षाला पुन्हा एकदा मिळाला आहे. आणि फडणवीसांनंतर जसे आजतागायचे रवी चव्हाण होते त्याच पद्धतीनं जर त्यांनी भारतीय जनता पक्षाचं संघटन सांभाळलं तर ते देखील सत्तेमध्ये फडणवीसांच्या पावलावर पाऊल ठेवणारे एक असतील. मित्रांनो, आणखी एक शेवटचा छोटासा मुद्दा सांगतो की फडणवीस जेव्हा उपमुख्यमंत्री होते किंवा त्या आधी प्रदेशाध्यक्ष वगैरे होते, ते गावामध्ये एखाद्या सरपंच कसा त्या पारावर बसतो आणि त्याच्या सभोवताली चार जणं, चार मित्र दिवसभर कोंढाळा करून बसले असतात, तसं यावेळेचं मुख्यमंत्रीपद मिळण्याआधी फडणवीसांचं तेच होतं. म्हणजे केव्हाही त्यांच्या बंगल्यावर किंच किंवा त्यांच्या निवासस्थानी गेले की प्रसाद लाड, त्यानंतर प्रवीण दरेकर, जयकुमार गोरे, राहुल कुल या पद्धतीचे, तो परिणय फुके अशा पद्धतीचे काही पडीक असायचे. पण मी तुम्हाला सांगितलं की यावेळी मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांना आमूलाग्र बदल घडवून आणायचा असल्यानं त्यांनी आता ह्या गप्पा टप्पा सारे विषय बासनात गुंडाळून ठेवले आहेत. पण त्यातला एक माणूस खूप अस्वस्थ होता की त्याला वारंवार वाटतं आहे माझ्यावर अन्याय झाला आहे, मला मंत्रिपद मिळत नाही आहे, मला विधानभवनातून बाहेर काढल्या गेलं आहे. पण तरीही तो भाजप आणि फडणवीसांशी इमान राखून आहे, किंबहुना दुसरा त्याच्यासमोर उपाय देखील नाही, आणि ते आहेत प्रवीण दरेकर. मित्रांनो, आशिष शेलारनंतर भारतीय जनता पक्षामध्ये जे चार दोन मुंबईचा अभ्यास असलेले, मुंबईमध्ये कशा निवडणुका लढवायच्या, कुठे काय आहे, कोणता नेता किती महत्त्वाचा, हे सारं काही पाठ असलेले, अभ्यास असलेले आणि ज्यांनी अगदी शेलार पद्धतीनं अनेकदा, म्हणजे दरेकर कधी मनसेत असतील, कधी शिवसेनेत होते, पण ते त्या ठिकाणी विशेषतः पश्चिम मुंबई गाजवून सोडायचे. संघटनेच्या दृष्टीने त्यांनी उत्तम बांधणी करून दाखवलेली आहे आणि म्हणूनच पुढल्या काही दिवसांमध्ये प्रवीण दरेकर हेच मुंबई भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष असतील. मित्रांनो, तूर्त एवढंच. नमस्कार.